नमस्कार सर्वांना. बांधकाम कामगारात बांधकाम कामगारात हे भांड्याचा संच तुम्ही इथं बघू शकता. थप्पी पन्नास भांड्याचा संचाची ही थप्पी आहे. ही भांड्याची संची ज्यांची बांधकाम कामगारात सक्रिय नोंदणी आहेत अशा सगळ्यांना बांधकाम कामगारातर्फे भांड्याच्या किटा वाटप सुरू आहे. तुम्ही इथं बघू शकता किती मोठी थप्पी लागलेली आहेत. सगळ्या थप्पी आपण तुम्हाला दाखवणार आहेत कशा पद्धतीने थप्पी लागलेली आहेत. त्या सगळ्या थप्पी आपण तुम्ही इथं बघत असाल अशा पद्धतीने थप्प्या लागलेल्या आहे. ह्या बांधकाम कामगाराच्या तीस वस्तूचा संच तुम्हाला जर हवा असेल, तुम्हाला जर याबद्दल माहिती लागत असेल तर तुम्ही आताच कमेंट करून सांगा. नक्की तुम्हाला बांधकाम कामगाराची भांड्याची संचाची किट कशा पद्धतीने भेटेल या सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. आपल्या फेसबुक चॅनलला, युट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. krushna kale official या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन माहिती, नवनवीन योजना आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. बांधकाम कामगाराची ही भांड्याची संचाची किट ज्याही लोकांना बांधकाम कामगारात सक्रिय नोंदणी आहे अशा सगळ्यांना ही भांड्याची संच पेटी तुम्हाला सगळ्याला भेट भेटणार आहेत. काही लोकांना भेटलेली असेल तर नवीन सुद्धा भांड्याच्या संचाचे किटाचे वाटप लवकरच सुरू होणार होणार आहे. बांधकाम कामगारामध्ये नवीन जे भांडे येणार आहे त्याच्यामध्ये वॉटर फिल्टर, दोन कोठ्या, दोन डबे, एक पेटी आणि ब्लँकेट, चटाई असे वेगवेगळे साहित्य तुम्हाला येणार आहेत भरपूर सारं. ज्याही बांधकाम कामगाराची सक्रिय नोंदणी आहे, तुम्हाला जरी भांड्याची संचाची किट भेटली असेल तरी तुम्हाला डबल दुसरी भांड्याची संचाची किट ती भेटणार आहेत सगळ्या बांधकाम कामगारांना. दिवाळीसाठी पण ज्या बांधकाम कामगाराची सक्रिय ट्रेनिंग म्हणून चार हजार दोनशे रुपये ते सुद्धा भेटणार आहेत. वेगवेगळ्या योजना, आरोग्यदायी योजना, मुलांच्या स्कॉलरशिप शिक्षणासाठी पैसे मिळता मिळतात. त्यानंतर बांधकाम कामगारातून घरकुल मिळतं, आरोग्यदायी योजना, शैक्षणिक योजना, अशा बऱ्याचशा बांधकाम कामगारामध्ये योजना आहेत. आपण या भांड्याच्या संचाचे जर अपॉइंटमेंट तुम्हाला हवी असेल, आपण बांधकाम कामगाराचा रिन्यू कशा पद्धतीने करायचा, नवीन अर्ज कशा पद्धतीने करायचा, भांड्याच्या संचाची अपॉइंटमेंट कशा पद्धतीने घ्यायची, ही सगळी माहिती आपल्या युट्यूब चॅनलला तुम्हाला वेळोवेळी भेटत असते. इंस्टाग्राम पेजला सुद्धा जर भांड्याची संचाची अपॉइंटमेंट वाटप सुरू झाली तर त्याही तिथं पण आपण तुम्हाला मेसेज टाकून स्टेटस ठेवून तुम्हाला सगळ्यांना माहिती देत असतो. त्याच्यामुळे आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करून ठेवा. तुम्हाला जर भांडे संचाचे जर अपॉइंटमेंट हवी असेल, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये असाल, तुम्ही कोणत्याही तालुक्यामध्ये राहत असाल तरी तुम्हाला बांधकाम कामगारमध्ये नोंदणी करता येते, तुम्हाला भांड्या संचाची अपॉइंटमेंट करता येते. तर तुम्हाला जर करायची असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, krushna kale official म्हणून आपलं तिथं पेज आहे, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करा. नक्कीच तुम्हाला आपण कशा पद्धतीने करायची सगळी माहिती देऊ. तुम्हाला बांधकाम कामगार संदर्भात अनेक योजना आहेत, त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला जर भांडे संच किटाबद्दल माहिती लागत असेल तुम्ही कमेंट नक्की करा.
तुम्हाला भांडे संचाची किट भेटले आहेत का? तुम्ही इथं बघू शकता पन्नास किटाचा हा स्टॉक आहे आणि या सगळ्या नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या किटा आपण आणलेल्या आहे. या सगळ्या किटा आपण त्यांना वाटप करणार आहोत. तुम्ही इथं बघत असाल तर इथं त्यांनी सगळी तीस भांड्याची संचाची मी इथं माहिती सुद्धा दिली आहे. सगळ्या स्टेनलेस स्टीलचे भांडे आहेत, स्टेनलेस स्टीलचे सगळ्या कंपनीचे भांडे आहेत आणि त्याचे तीस नग तुम्हाला भेटतात, एकूण तीस नग. आणि हे सतरा पद्धत सतरा प्रकारचे भांडे आहेत आणि त्याचे एकूण तीस नग आहेत. असे तीस नग आपल्याला बांधकाम कामगारामधून भेटतात. मुलांसाठी स्कॉलरशिप असेल, अशा बऱ्याचशा योजना आपल्यापर्यंत सर्वसामान्य लोकांपर्यंत या योजना पोहोचत नाही. त्यामुळं आपला कृष्णा काळे ऑफिशियल या चॅनलच्या मदतीनं तुम्हाला सरकारमार्फत सगळ्या योजना, विविध योजना राबवण्यात येणाऱ्या सगळ्या योजनेची माहिती तुम्हाला भेटत राहणार आहे. त्याच्यामुळे आताच तुम्ही कृष्णा काळे ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन योजना सगळ्यांची माहिती तुम्हाला या चॅनलवर भेटत राहणार आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत अनेक योजना पोहोचत नाही, त्यांना त्या योजनेचा लाभ घेत भेटत नाहीत. सर्वसामान्यासाठीच या सगळ्या योजना सरकारने सुरू केलेल्या असतात, पण सर्वसामान्य लोकच या योजनेतून सगळे हुकून जातात. त्यामुळेच आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे, ज्याच्यामुळं सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती जावी आणि सगळ्यांना या बांधकाम कामगाराच्या अशा वेगवेगळ्या नवीन योजनेची माहिती त्यासाठी भेटावी. तर त्यामुळेच बांधकाम कामगारात जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, या बांधकाम कामगारात कोणकोणत्या प्रकारचे भांडे आहेत, या टूल किटची आपण ओपन करून सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, कशा पद्धतीने याच्यामध्ये काय काय भांडे असतात, काय असतात, ही सगळी माहिती दिलेली आहे. बांधकाम कामगारांबद्दल तुम्हाला काही जरी जाणून घ्यायचं असेल, तुमच्या मनामध्ये काही जरी प्रश्न असेल, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण तुमच्या सगळ्या कमेंटचं, सगळ्या प्रश्नांचं निराकरण नक्की करू. जर बांधकाम कामगाराबद्दल अजून तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल किंवा अजून कोणकोणत्या योजनेबद्दल तुम्हाला माहिती घेऊन जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.